मित्रांनो, जीवनामध्ये जसं जिभेला अनेक चवी लागतात, तसंच प्रेम टिकण्यासाठी कुटुंबामध्ये कधी हसणं, कधी रुसणं, कधी फुगणं, कधी भांडणं हे पाहिजे. त्याच्याशिवाय प्रेम जिव्हाळा वाढत नाही. कधी हसणे, कधी फुगणे, कधी रुसणे याच्याशिवाय जीवनात मजा येत नाही. कधी कधी ढसाढसा रडणे, खटखट हसणे ह्या गोष्टी आवश्यक आहेत हेल्दी वातावरणासाठी. म्हणून एकदम वृक्ष जीवन जगू नका किंवा थिल्लर जीवन जगू नका. Have a quality life. माणसानं क्वालिटी लाईफ जगा, क्वालिटी लाईफ जगा. नुसतं भोगवादी नाही, त्यागवाद महत्त्वाचा. जीवनात त्यागवाद असेल तर दुःख सहन करण्याची ताकद येते आणि जीवन जगणं सहज सोपं होते. आणि ह्यामध्ये गीता ग्रंथात फार मोठं मार्गदर्शन आहे, म्हणून त्याचा अभ्यास करा. गीता ग्रंथ महान आहे, महान आहे. Myself Ramdas Khandagale.